नमस्कार. आजची बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्र Counselling संबंधित कोणकोणत्या process सध्या सुरू आहे, खूप महत्वाचं आहे. कारण मध्ये एकदा M B B S B D एसचं शेड्यूल आलं, परत ते एक्सटेंड झालं, नवीन मेरिट लिस्ट येणार आहे, तर असं अपडेट सुद्धा सीईटी सेलवर येत आलेलं होतं. कारण तो जो मध्ये सगळा गोंधळ उडालेला होता, महाराष्ट्रामध्ये आउट ऑफ स्टेटचे काही स्टुडंट रजिस्टर्ड झालेले होते, तर त्यामुळं M B B S B D एसचा जो थर्ड राऊंड आहे तर त्याला एक्सटेन्शन देण्यात आलेलं होतं, तो लांबणीवर पडलेला होता. पण या दरम्यान सीईटी सेलनं B M S B H M S वाला जो राऊंड आहे तर त्याचं शेड्यूल पब्लिश केलं. तर आता अजून नेमकं काय काय process सुरू आहे, M B B S B D एसचं नेमकं काय होईल, कधीपर्यंत ते शेड्यूल येऊ शकतं, तर या सगळ्यांचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. तुम्ही जर jijau academy ला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आता या अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये आपण जर neet ug वर क्लिक केलं तर या ठिकाणी न्यू फ्लॅश होताना आपल्याला दिसत होतं आणि या ज्या न्यू टॅबवर जे आपण क्लिक केलं तर यामध्ये सर्वात अगोदर वरती provisional merit list registered candidate for B M S B H M S B U M S courses group B. याचं मिनिंग काय, तर महाराष्ट्राचा सेकंड राऊंड बी एम एस बी एच एम एसचा संपलेला होता. थर्ड राऊंडचं चॉईस फिलिंग आज रोजी सुरू आहे. ज्यांनी सेकंड राऊंडला कॉलेज जॉईन केलेलं नव्हतं तर त्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सल झालेलं होतं. अशा विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलं आणि एक कंबाईंड मेरिट लिस्ट, सुरुवातीला रजिस्ट्रेशन केलेले आणि तिसऱ्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन केलेले स्टुडंट, अशी एकत्रित मेरिट लिस्ट सीईटी सेलनं या ठिकाणी पब्लिश केलेली दिसते. यावर जर आपण क्लिक केलं तर महाराष्ट्रामध्ये आता B M S B H M S साठी यानंतर म्हणजे थर्ड राऊंडला किती स्टुडंट आहेत रजिस्टर्ड, तर हे आपल्याला दिसून जाईल. ज्यावेळेस हे पीडीएफ डाउनलोड होईल तर त्यावेळेस तुम्हाला सुद्धा लगेच कळून जाईल की यामध्ये किती स्टुडंट रजिस्टर्ड आहेत. यामध्ये थोडा नेटवर्क प्रॉब्लेम आलेला दिसतोय, त्यामुळे हे पीडीएफ डाउनलोड झालेलं नाही, पण तुम्ही सुद्धा हे डाउनलोड करून बघू शकता. रजिस्ट्रेशन वाढलेले आहेत या राऊंडसाठी. यानंतर जे सेकंड जे आपल्याला दिसतंय तर ते आहे सीट मॅट्रिक्स. तर यामध्ये दोन प्रकारचे सीट मॅट्रिक्स आहे. पहिलं आहे virtual vacancy for B M S B H M S course. याचं मिनिंग काय होतं की अशा सीट्स की ज्या विद्यार्थ्यांनी फक्त जॉईन करून ठेवलेले आहे, रिटेन्शन दिलेलं नाही, तर त्याला म्हणायचं व्हर्च्युअल सीट मॅट्रिक्स. आता हे रजिस्टर्ड कॅन्डिडेटची लिस्ट ओपन झाली की जी आपण अगोदर क्लिक केलेली होती, याला जवळपास चौदाशे बेचाळीस पेजेस आहेत. आता कॉम्पिटिशन वाढलेली, नक्कीच थोडेफार रजिस्ट्रेशन या ठिकाणी वाढलेले आहे. आता नेमकं आपल्याला यामध्ये काय किती पेजेसचं आहे तर लगेच आपल्याला दिसून जाईल की चौदाशे बेचाळीस पेजेसचं हे पीडीएफ आहे. आपण काय करूया तर चौदाशे बेचाळीस नंबरचं जे पेज आहे तर त्यावर एकदा बघू की नेमके किती स्टुडंट रजिस्टर्ड आहेत. चौदाशे बेचाळीस म्हणजे मागची आणि ही कॉम्पिटिशन काय फरक झाला तर हे दिसून जाईल. बघा, हे पेज आलं चौदाशे बेचाळीस नंबरचं आणि नंबर ऑफ स्टुडंट आहेत साठ हजार पाचशे एक्केचाळीस. मागचे जे राऊंड झाले दोन, तर यापेक्षा कमी स्टुडंट होते. यामध्ये नंबर ऑफ स्टुडंट इन्क्रीज झालेले दिसतात आपल्याला. आता यानंतरचं जे अपडेट आहे की जे थोडं महत्वाचं होतं, व्हर्च्युअल सीट मॅट्रिक्स, म्हणजे अशा जागा की ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन करून ठेवलेल्या आहे पण रिटेन्शन दिलेलं नाही. यावर जर आपण क्लिक करून बघितलं तर हे पण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स म्हणजे सर्व एकत्रित जागा कॅटेगरीनुसार ते आपल्याला बघायला मिळेल. यावर जर आपण क्लिक केलं तर हे सुद्धा सीट मॅट्रिक्स लगेच आपल्यासमोर येईल. महाराष्ट्रामध्ये बीएमएस बीएचएमएसच्या किती सीट्स सध्या बाकी आहे तर हे सगळं या ठिकाणी आपल्याला आपल्याला बघायला मिळेल. बघा, हे पीडीएफ डाउनलोड झालेलं आहे आणि डाउनलोड झाल्याच्या नंतर हे कॉलेज वाईज पीडीएफ आहे. बघा, आर ए पोदार हे जे कॉलेज आहे तर यामध्ये सध्या अठ्ठावीस सीट बाकी आहे. त्यानंतर फक्त पाच सीट बाकी असणारं कॉलेज आहे के जी मित्तल, की जे हिंदी मायनॉरिटी वाला कॉलेज आहे. त्यानंतर या कॉलेजमध्ये अकरा सीट बाकी आहे. कॉलेजचं नाव आहे मुंबईचं सायन, मुंबईचं कॉलेज आहे. तर अशा महाराष्ट्रामध्ये टोटल किती सीट्स बाकी आहे? तर महाराष्ट्रामध्ये टोटल गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेडचे बावीस कॉलेजेस आहेत की ज्यामध्ये तीनशे चार सीट्स बाकी आहे. आणि नंबर ऑफ रजिस्टर्ड स्टुडंट तर तुम्ही बघितले, काही त्यातले एमबीबीएस साठी, बीडीएस साठी कटणार आहे, पण बाकी कॉम्पिटिशन ही बीएमएस साठी असणार आहे. आता यानंतर खालचे जे कॉलेजेस आहेत तर यामध्ये बरेचसे कॉलेज नवीन आलेले आहे की जे मी तुम्हाला काल पण सांगितले. काल मी तुम्हाला कोड सर्च करून दाखवलं की कोणते कॉलेज नवीन आलेले आहे. तर हे आहे seat matrix B M S B H M S वालं. आता अजून नेमक्या कोणत्या प्रोसेस यामध्ये सुरू आहेत, तर जर आपण बघायला गेलो तर ही ऑनलाईन रजिस्ट्रेशनची नोटीस होती आणि शेड्यूल सुद्धा होतं पूर्ण. मग आता हे शेड्यूल नेमकं कसं आहे तर बघा, आज चॉईस फिलिंग सुरू आहेत बीएमएस बीएचएमएसच्या, तुम्ही करू शकता. जर समजा तुम्ही आज चॉईस फिलिंग केल्या, लॉक केल्या, तर नक्कीच अलॉटमेंट लिस्टमध्ये तुमचं नाव येणार आहे. तुम्हाला जर एखादं कॉलेज मिळालं तर कॉलेजचं नाव तुमच्या नावासमोर दिसेल, पण नाही मिळालं तर चॉईस not available असं येईल. पण लक्षात घ्या, ज्यांना पण कॉलेज मिळतं तर त्यांच्यासाठी हा राऊंड शेवटचा राऊंड ठरेल. यानंतर आपल्याला बीएमएस बीएचएमएस मध्ये भाग घेता येणार नाही जर कॉलेज मिळालं तर. तर त्यामुळे चॉईस फिलिंग करताना काळजी घ्या. बघा, हे आहे शेड्यूल तिसऱ्या राऊंडचं. आजची जी डेट आहे तर ती या डेटच्या दरम्यान येते, एकवीस आणि तेवीस. एकवीस आणि तेवीसच्या दरम्यान ऑनलाईन प्रेफरन्सेस भरल्या जाणार तिसऱ्या राऊंडचे आणि पंचवीस तारखेला सिलेक्शन लिस्ट येणार. सव्वीस ते तीस तारखेपर्यंत बीएमएस बीएचएमएस वाल्यांचं जॉईनिंग आहे. पण सर्वात महत्वाचा प्रश्न येतो की एमबीबीएस बीडीएसचं नेमकं काय झालं मध्ये, कारण ती मेरिट लिस्ट परत येणार होती, त्याचं काही अपडेट नाही, काहीच नाही. तर हे एकदा आपण इथं चेक करू की नेमकं त्याचं काय अपडेट आपल्याला इकडे दिसतंय. बघा, जर आपण इथं जर एक विचार केला तर इकडे एक नोटीस आहे, नोटीस नंबर एकवीस, पोस्टपॉन पोस्टपॉन झालेला होता थर्ड राऊंड. यावर आपण क्लिक करू आणि क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हे पीडीएफ सुद्धा बघायला मिळेल की नेमकं काय कारण होतं पोस्टपॉन होण्याचं एमबीबीएस बीडीएसचा थर्ड राऊंड. सतरा तारखेची ही नोटीस होती, सीईटी सेलनं पब्लिश केलेली. यामध्ये नोटीस नंबर एकवीस मध्ये काय दिलेलं होतं की सीईटी सेलचा जो थर्ड राऊंड आहे तर तो एक्सटेंड करण्यात येतोय. याचं रिझन असं की यामध्ये in view ऑल इंडिया कोटामध्ये राऊंड थ्री जो आहे तर तो M B B S B D S वाला जो आहे तर तो थोडा लांबणीवर पडला. एमसीसी न आपला ऑल इंडियाचा राऊंड जो आहे तर तो एक्सटेंड केला, तर त्यामुळे सीईटी सेल सुद्धा आपलं जे शेड्यूल आहे एमबीबीएस बीडीएस वालं तर ते रिवाइज्ड करणार आणि नंतर एक रिवाइज झालेलं शेड्यूल जे आहे तर ते सीईटी सेलला पब्लिश होणार. मग एमबीबीएस बीडीएसचा जो राऊंड आहे या नोटीसनुसार नेमका कधी लागू शकतो, तर जोपर्यंत एमसीसी आपला थर्ड राऊंड कंडक्ट करत नाही तर तोपर्यंत आपल्याला हे जे एमबीबीएस बीडीएस वाला शेड्यूल्ड आहे सीईटी सेलचं तर ते आपल्याला बघायला मिळणार नाही. मग आता एमसीसी वर नेमकं काय सुरू आहे तर हे पण महत्वाचं आहे, कारण आता आपलं जे एमबीबीएस बीडीएस वालं काउन्सिलिंग आहे पुढचं जे शेड्यूल्ड आहे तर ते पूर्णपणे एमसीसी या वेबसाईटवर अवलंबून असणार आहे. आपण सुरुवातीला एमसीसी या वेबसाईटवर क्लिक करू आणि यामध्ये बघू की नेमकं एमसीसी वर कुठले अपडेट आहे, कारण त्यानुसार आता आपलं एमबीबीएस बीडीएसचं पुढचं शेड्यूल ठरणार आणि त्यानुसारच आपल्याला आता बीएमएस बीएचएमएसच्या सुद्धा पुढच्या अलॉटमेंट समजतील. बघा इथं करंट इव्हेंटमध्ये काहीच दिलेलं नाही, यामध्ये नोटीस आहे ऍडिशन ऑफ सीटची, इकडे एक दिलेलं आहे की चॉईस फिलिंग एक्सटेंड करण्यात आलेली होती अठरा तारखेपर्यंत. एमसीसी वर कुठलंही अपडेट आजच्या डेटमध्ये नाही, तर त्यामुळं इथनं समोर एमबीबीएस बीडीएसचा जो राऊंड आहे त्याचं शेड्यूल नेमकं केव्हा येईल तर ही आता अनिश्चितता इथं दिसते. आपण एक अपडेटेड व्हिडिओ बनवूया जेव्हा पण हे शेड्यूल येईल त्यावेळेस. पण बीएमएसचा सुद्धा एक महत्वाचा अपडेट अजून बाकी आहे. ऑल इंडिया कोटा पंधरा टक्के सीईटी सेल त्याच्या चॉईस फिलिंग सुद्धा आजच सुरू आहे, तेवीस तारखेपर्यंत त्या सुरू असणार आहे. तुम्ही जर आतापर्यंत त्या केल्या नसतील तर नक्की आज करण्याचा निर्णय घ्या, कारण उद्या वेबसाईटवर थोडा लोड असू शकतो. वेबसाईट त्या ठिकाणी लोड असल्यामुळं चालेल याची खात्री नसते शेवटच्या दिवशी. आजच चॉईस फिलिंग करून घ्या म्हणजे वेळ वाया जाणार नाही. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.